नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर आज दुसरा गुरुवार आहे. दुसरा गुरुवार असल्याकारणाने मला puja करायची होती, म्हणून मी सकाळी लवकर उठून मुलांचं आणि मिस्टरांना आवरून दिलं. ते तिघं निघून गेले आपापल्या कामावर. त्याच्यानंतर मग मी केलेली आहे puja. तर रांगोळी काढली बाहेर, छानपैकी पूजेची मांडणी केली आणि थोडं पीठ शिल्लक राहिलं होतं त्याच्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग मी संध्याकाळसाठी भिजणं टाकायला विसरली, म्हणून त्यात थोडं गरम पाणी टाकलेलं आहे. आणि ही माझी नवीन washing machine आलेली होती आदल्या दिवशी, जुनी परत घेऊन गेले आणि ही नवीन फुल ऑटोमॅटिक मशीन मी घेतलेली आहे. आधी माझ्याकडे सेमी होती, आता पाणी इकडे भरपूर असल्या कारणाने मी ही मशीन घेतली. तर बघा, मशीन आली आदल्या दिवशी, पण तिचं उद्घाटन मी केलेलं आहे आज म्हणजे गुरुवारी. त्याच्यापूर्वी मी तुम्हाला मशीन दाखवते, माझी मशीन कशी आहे ते. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर पटकन एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मशीन कशी लावायची मला काही मग कल्पनाच नव्हती, म्हणून मग सुरुवातीला त्याच्यात पाणी सोडल्यानंतर कळलं की पाण्याची टाकी फुल झाली की मग मशीन चालू होते. तर असे त्या मशीनकडे सतत लक्ष दे ठेवून मला ती मशीन लावून माझं काम एक कंप्लीट झालं कपड्यांचं. त्याच्यानंतर मग दिशाने बघा मला मदत केलेली आहे. हल्ली तिला कुठलंही नवीन काम करायचं असेल तर फार आवडतं, म्हणून खीरसाठी मला खोबरं खवायचं होतं, तर ती म्हणाली मम्मा मी तुला खोबरं आज खाऊन देणार आहे. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक, पुऱ्या, खीर असं सर्व नैवेद्याचा प प्रकार बनवून झाला माझा. आणि मग मी गेलेले आहे मंदिरामध्ये. बघा, माझ्या बड्डेच्या दिवशी मी ज्या मंदिरात गेलेली होती त्याच मंदिरामध्ये मी आज गेलेले आहे. हे दत्तगुरूंचंही मंदिर आहे, तर तिथे दत्त जयंती मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केली जाते.
अवधूता ब्रह्मचारी ब्रह्मचारी दत्त ब्रह्मचारी कोल्हापुरी भोजन करिये मुनी पांचा.
शंकराचं दर्शन घेतल्यानंतर मी दत्तगुरूंचं दर्शन घेतलेलं आहे. बघा, इथे फार गर्दी असते आणि तिथे भंडाराही असतो. समोर छानपैकी कीर्तन चालू होतं. मंदिराची खूप सुंदर सजावट केलेली होती. दर्शन घेतल्यानंतर लगेच प्रसाद देण्याची व्यवस्था मंदिराच्या आत करण्यात आलेली होती आणि भंडारा जो होता तो समोर चालू होता, त्यामुळे भली मोठी रांग तिथे होती. हे दत्तगुरूंना पाळण्यामध्ये घातलेलं होतं. साधारण सहा साडेसहाच्या सुमारास तो कार्यक्रम सुरू होतो. तेव्हा मला नाही जाता आलं, मला नैवेद्य बनवायचं होतं, माझं ते बनवून झालं, मग मी दर्शनासाठी गेले होते. चला तर मग थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय.